आपण पाहताय महाधुरळा.
मित्रांनो नमस्कार. गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्राला आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत, त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आता चर्चा आहे ती इच्छुकांची, पक्षाच्या ताकदीची, नेत्यांच्या एकूण बलाबल असलेल्या ताकदीची आणि इतर एकूणच जी काही चर्चा आहे ती विधानसभा निवडणुकी संदर्भात. या पार्श्वभूमीवर आपण पश्चिम महाराष्ट्रातील काही पक्षांची ताकद नेमकी किती, नेत्यांची हवा किती, कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतील या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करूया. त्याची सुरुवात आपण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाची एकूण पश्चिम महाराष्ट्रात एक ताकद किती आहे, सध्या आमदार किती आहेत, त्यांना जागा किती मिळू शकतात, किती ठिकाणी त्यांना यश मिळू शकतं, त्यासाठी त्यांचे आत्तापासूनच काय प्रयत्न सुरू झाले आहेत याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया. मुळात पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेची फारशी ताकद पहिल्यापासूनच नाही, त्यामुळं हा शिवसेना फुटल्यानंतर या ताकदीमध्ये पुन्हा एकदा विभागणी झाली. सध्या शिंदे गटाच्या या पश्चिम महाराष्ट्रात 5 आमदार आहेत. त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील शंभूराजे देसाई आहेत, महेश शिंदे आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातील प्रकाश आबिटकर, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्याचे शहाजी बापू पाटील या 5 आमदारांचा यामध्ये समावेश आहे. सांगली जिल्ह्यात अनिल बाबर यांच्या रूपाने एक आमदार होते, पण त्यांच्या निधनामुळे ती एक जागा आता कमी झालेली आहे. आणि कोल्हापूर उत्तरमध्ये राजेश क्षीरसागर हे माजी आमदार आहेत, जे राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष आहेत. या पार्श्वभूमीवर 5 आमदार सध्या असताना या शिवसेनेला साधारणतः 15 ते 20 जागा जिंकण्यासाठी धडपड करावी लागणार आहे. तेवढ्या जागा त्यांना लढायला मिळतील का हे मात्र अतिशय शंकास्पद आहे. त्यामुळं जास्तीत जास्त जागेवर दावा करायचा आणि जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घ्यायच्या यासाठी या शिंदे गटाचे आता प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यामध्ये जे विद्यमान 5 आमदार आहेत त्या जागा निश्चितपणे त्यांना मिळतील, कारण त्यांना फारसा स्पर्धक तिथं कोणी नाही आहे. त्यामुळे 5 जे काही विद्यमान आमदार आहेत त्या 5ही ठिकाणी या आमदारांना उमेदवारी मिळेल. 6वी जागा आहे ती कोल्हापूर उत्तरची. राजेश क्षीरसागर इथे मोठ्या प्रमाणात गेल्या 5 वर्षापासून तयारी करायला लागलेत. त्यांची एकूण संपर्क यंत्रणा, कामाची पद्धत यामुळे त्यांची चांगली ताकद या मतदारसंघात असल्यामुळं हा मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपात शिवसेनेला मिळावा यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. दुसरी जागा आहे कोल्हापुरात जिल्ह्यातील करवीर मतदारसंघ. चंद्रदीप नरके या मतदारसंघात प्रबळ दावेदार आहेत, त्यांनाही महायुतीमध्ये दुसरा स्पर्धक नाही. यामुळे हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळण्याची चिन्ह अधिक स्पष्ट आहेत, कारण भाजपचा इथं ताकदीचा उमेदवार नसल्यामुळं चंद्रदीप नरके यांनाच संधी या मतदारसंघातून मिळू शकते. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात दोन मतदारसंघात या शिंदे गटाला उमेदवारी मिळू शकते. तिसरा एक मतदारसंघ इचलकरंजी असू शकतो. प्रकाश आवाडे किंवा राहुल आवाडे यांच्या रूपानं हा मतदारसंघ त्यांना मिळू शकतो, कारण भाजप प्रकाश आवाडे यांच्या उमेदवारीला भाजपकडून विरोध आहे. कदाचित सोयीचं राजकारण म्हणून त्यांना शिंदे गटात पाठवून तेथून निवडून आणण्याची जे काय राजकीय हालचाली सुरू झालेल्या आहेत त्याचाच एक भाग म्हणून मध्यंतरी लोकसभा निवडणुकीत आवाडे यांची समजूत मुख्यमंत्र्यांनी काढलेली होती. सांगली जिल्ह्यात खानापूर मतदारसंघात निश्चितपणे सुहास बाबर हे इच्छुक आहेत, जे अनिल बाबरांचे सुपुत्र आहेत, त्यांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे सांगली जिल्ह्यात आणखीन एक जागा त्यांना मिळण्याची चिन्ह आहेत. सोलापूर जिल्ह्यात दोन जागेवर शिंदे गटाचा दावा सुरू आहे. त्यामध्ये सोलापूर शहर मध्य जे आता तानाजी सावंत जे आता मंत्री आहेत त्यांचे बंधू शिवाजी सावंत अनेक वर्षे तिथं प्रयत्न करत आहेत, मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे, संपर्क यंत्रणा वाढवलेली आहे. यामुळे हा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. सातारा जिल्ह्यात दोन जे काय विद्यमान आमदार आहेत ते वगळून तिसरा कोणता मतदारसंघ मिळण्याची फारशी शक्यता दिसत नाही. खरं तर सातारा जिल्हा हा मुख्यमंत्र्यांचा घरचा जिल्हा, पण तिथं तिसरी जागा त्यांना मिळण्याची फारशी शक्यता दिसत नसल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील अधिकाधिक जागा मिळाव्यात यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. सांगली जिल्ह्यात त्यांना एक जागा मिळणार आहे, पण दुसरी जागा मिळण्याची तेथेही फारशी संधी नाही. गौरव नायकवडी प्रयत्न करतायत, पण एकूणच भाजपची ताकद सांगली जिल्ह्यात जास्त आहे. त्यानंतर शरद पवार गटाची राष्ट्रवादी तिथं ताकद जास्त आहे, काँग्रेसची ताकद चांगली आहे. या सगळ्या ताकदीत शिंदे गटाची फारशी ताकद या ठिकाणी नसल्यामुळं ते फार ठिकाणी दावा करतील असं वाटत नाही. हीच अवस्था सोलापूर जिल्ह्यातही आहे. तेथेही भाजपची ताकद चांगली आहे किंवा राष्ट्रवादीची ताकद चांगली आहे, कारण शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीबरोबरच तिथं मोहिते गटाची एकूण ताकद आहे. सोलापूर जिल्ह्यात आणखीन एक मतदारसंघ आहे, मोहोळ मतदारसंघ. त्या मतदारसंघावर शिंदे गटानं आता दावा सुरू केलेला आहे. गेल्या वेळी जे काय तिथं उमेदवार होते, एक चांगला उमेदवार या निमित्तानं त्यांना मिळाल्यामुळं त्या जोरावर तो मतदारसंघ ते मागत असल्यामुळं तो मिळण्याची शक्यता आहे. यामुळं सध्या जे काय 5 आमदार आहेत ते आणि अनिल बाबर यांच्या निधनानंतर ती जागा जी मोकळी झाली तो एक 6 मतदारसंघ हे निश्चितपणे त्यांना मिळतील, पण 6पेक्षा आणखी 6 मतदारसंघ मिळावेत यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. सांगली जिल्ह्यातल्या जत मतदारसंघावर त्यांचा हळूहळू दावा सुरू झाला आहे. योगेश जानकर यांनी पाणी प्रश्नावर अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली, त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात या तालुक्यात चांगलं वातावरण निर्माण झाल्यामुळं योगेश जानकर यांच्या रूपानं ही जागा शिंदे गटाला मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पण भाजपची ताकद इथं चांगली आहे. भाजपकडे अनेक इच्छुक आहेत, त्यांच्यातच मारामारी सुरू झाली आहे तिकीट कोणाला घ्यायचं. त्यामुळे अशा मारामारीत ही जागा शिंदे गटाकडे येणार का हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मोहोळमध्ये मनोज शेजवान यांच्या रूपानं त्यांना उमेदवार चांगला मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे ती जागा ते मागत आहेत. म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या चारही जिल्ह्यात ताकद शिंदे गटाची कमी असली तरी विद्यमान ज्या जागा आहेत त्यापेक्षा अधिक जागा लढायला मिळाव्यात यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. जे किमान 10 आमदार या मतदारसंघात आपले असावेत यासाठी मुख्यमंत्र्यांनी विशेष लक्ष घातलेलं आहे. कारण लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूर जिल्ह्यात 8 दिवस तळ ठोकल्यामुळं एक जागा त्यांच्या पदरात पडली. एका जागेवर अपयश आलं असलं तरी दुसरी जागा त्यांच्या पदरात पडल्यामुळं त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात अधिकाधिक जागा आपल्याकडे याव्यात, निवडून याव्यात यासाठी मुख्यमंत्री निश्चितपणे प्रयत्न करतील. याशिवाय सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात ही किमान आहे त्या जागा राहाव्यात, शिवाय यापेक्षा आणखी 1-2 जागा मिळाव्यात यासाठी त्यांचे प्रयत्न निश्चितपणे असतील. लोकसभा निवडणुकीत शंभूराजे देसाई यांच्या मतदारसंघात महायुतीला कमी मतं मिळाली, त्यामुळे शंभूराज देसाई यांच्या समोर मोठं आव्हान आहे. कोरेगावला तीच अवस्था आहे. शशिकांत शिंदे यांचा 2 वेळा पराभव झालाय, त्यामुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण होऊ शकते. अशावेळी महेश शिंदे यांच्यासमोर हे सहानुभूतीचं मोठं आव्हान पुढे निर्माण होण्याची शक्यता आहे. शिरोळ मतदारसंघात राजेंद्र पाटील यांच्यासमोर गणपतराव पाटील किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांचं मोठं आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये ही राजेश क्षीरसागर यांना जर उमेदवारी मिळाली तर त्यांच्यापुढे काँग्रेसचा मोठं आव्हान उभं राहण्याची चिन्ह आहेत. राधानगरी मतदारसंघात KP Patil यांच्या रूपानं प्रकाश आबिटकर यांना मोठं आव्हान उभं राहणार हे नक्की आहे. कारण AY आणि KP यांच्यात आज सध्या जरी वाद असला तरी निवडणुकीच्या तोंडावर हा वाद मिटवला जाईल आणि के पी पाटलांना काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा शिवसेना या तिन्हीपैकी एका पक्षाचे उमेदवार मिळेल. तिथं आबिटकरांना के पी पाटील यांच्याबरोबर टक्कर द्यायची आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच पश्चिम महाराष्ट्रात शिंदे गटाची ताकद वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जोरदार चाचपणी सुरू केलेली आहे, हालचाली सुरू केलेल्या आहेत. काही उसने उमेदवार मिळतात का या संदर्भातही त्यांनी फिल्डिंग लावलेली आहे. यामुळं जी ताकद सध्या आहे ती ताकद कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यासाठी त्यांचे जे काही प्रयत्न सुरू आहेत ते प्रयत्न पाहता पश्चिम महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांची सध्याची ताकद किती आणि त्यांना ताकद वाढून किती मिळणार हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा येत्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला स्पष्ट होणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.